तर जलसो स्मार्टमध्ये जर तुम्ही स्मार्टफोन घेणार असाल तर तुम्हाला खूप सारे असे ऑफर्स मिळणार आहे. ऑफर काय आहेत आपण एकदा नजर टाकूया, एकदा झूम करून बघूया आपण. ओप्पो F29 सिरीजचा जर तुम्ही न्यूली लॉन्च झालेला हे फोन घेणार असाल तर याच्यासोबत तुम्हाला एक नाही, दोन नाही, तब्बल 6 असे गिफ्ट मिळणार आहेत. गिफ्ट्स काय आहेत ते आपण बघूया. एक जर आपण इथं बघितली तर आपल्याला स्मार्ट वॉच मिळणार आहे, एअरबड्स आहे, त्यानंतर जर आपण बघितलं तर ग्लास आहे, टेम्पर्ड ग्लास आहे, हा एक कव्हर येणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर या टाईपचा लंच बॉक्स सुद्धा आहे आणि होम टीव्ही साऊंड बार सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तर तब्बल 6 गिफ्ट तुम्हाला या फोन सोबत मिळणार आहेत. ओप्पो F29 series जी आहे ती न्यूली लॉन्च झालेला फोन सुद्धा यांच्याकडे आहे. त्यानंतर आपण पुढे वळूया. आयफोन लवर जर तुम्ही असाल, आयफोन तर प्रत्येकालाच आवडतो, पण आयफोन वरती जर गिफ्ट मिळाले तर सुद्धा भन्नाट गिफ्ट, तर मग अजून काय पाहिजे. तर आयफोन वरती गिफ्ट बघूया. सगळ्यात पहिले आपण इथे जर नजर टाकली तर आपल्याला कॅशबॅक मिळतो आहे. आता कॅशबॅक तुम्ही विचार करत असाल की एखाद्या पर्टिक्युलर कुठल्या तरी क्रेडिट कार्डवरती किंवा कार्डवर असेल, तर तसं नाहीये. तर तुम्हाला इथे आल्यावरती प्रत्येक कुठलाही तुमच्याकडे कार्ड असेल तर त्या कार्डवरती तुम्हाला ऑफर इथे मिळणार आहेत, कॅशबॅक ते सुद्धा. त्यानंतर आयफोन परचेस केल्यावर तुम्हाला इथे फास्ट ट्रॅकची स्मार्ट वॉच सुद्धा मिळणार आहे. हो बॉस, अगदी बरोबर ऐकत आहात. अडॅप्टर सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. अजून काय पाहिजे? पुढच्या ऑफरकडे आपण लवकरच वळूया. त्यापूर्वी धीरेन सर आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी बोलूया आपण. सर, पुढचे ऑफर काय आहेत नक्कीच एक्सप्लेन करा.
श्योर. ये अगर आप जो भी स्मार्टफोन्स अगर आप 20,000 के ऊपर परचेस करते हो तो उसके साथ में आपको एक स्मार्ट वॉच, एक बड्स, उसके साथ में जो आपने मॉडल परचेस किया है उसका ग्लास और कवर आपको एब्सोल्युटली फ्री मिल जाएगा.
क्या बात आहे. तर खूप छान. म्हणजे तुम्ही इथलं कुठलाही स्मार्टफोन जर तुम्ही घेतला तर फक्त स्मार्टफोन सोबत तुम्हाला 1-2 गिफ्ट नाही तर तब्बल 6 किंवा 3-4 असे गिफ्ट ठेवण्यात आलेले आहे. इथे सुद्धा जर तुम्ही ओप्पोचा हा फोन घेतला तर याच्यासोबत तुम्हाला ग्लास आहे, त्याचबरोबर एअरबड सुद्धा आहे आणि कव्हर सुद्धा आहे. मग अजून काय पाहिजे? स्मार्ट वॉच आहे, एअरबड्स आहेत. पुढे वळूया आपण. सर, पुढची ऑफर काय आहे?
ये स्मार्टफोन से जो 13 से 20,000 के बीच में है, अगर आप ऐसे कोई भी स्मार्टफोन जलसो स्मार्ट से परचेस करते हो तो उसके साथ में आपको एक Bluetooth speaker, neck band, mobile का ग्लास और कवर एब्सोल्युटली फ्री आ जाएगा.
क्या बात आहे. तर ऑफर किती तारखेपर्यंत असणार आहेत ह्या आपल्या?
28 मार्च से लेकर 31 मार्च तक ये सारे के सारे offers the great Gudi Padwa sale में जलसो स्मार्ट के अंदर अवेलेबल रहेंगे.
अच्छा, तर the great Gudi Padwa sale आता जलसो स्मार्ट मध्ये सुरू झालेला आहे आणि त्याच निमित्ताने इथे तुम्हाला 31 मार्च पर्यंत छान अशा ऑफर्स मिळणार आहे. मग आत्ताच या आणि या सगळ्या ऑफरचा फायदा घ्या. तर जलसो स्मार्टची लोकेशन एकदा आपण कव्हर करूया. तर हा आहे आपला कात्रप घोरपडे चौक आणि इथून अगदी समोर आल्यावरती आपल्याला लगेचच मिळणार आहे आपलं जलसो स्मार्ट, जिथे तुम्हाला मिळत आहे या टाईपचे ॲपलॅप्सचे 801 रुपयामध्ये एअरबड्स फक्त 801 रुपयात मिळणार आहे. याची ई कॉमर्स वेबसाईटवर जर तुम्ही प्राइसिंग बघितली, जर ई कॉमर्स वेबसाईटवरती तुम्ही प्राइसिंग बघितली तर ती आहे 4000, त्याचबरोबर 2500 अशा वेगवेगळ्या वेबसाईटवर याची प्राइस आहे. पण जर ती तुम्ही जलसो स्मार्टमध्ये घेणार असाल तर फक्त 801 रुपयामध्ये मिळणार आहे. जर याचे फीचर्स ऐकाल, या एअरबडची वॉरंटी तुम्हाला 6 मंथची मिळणार आहे आणि हे जे बड्स आहे ते वेगवेगळ्या डिव्हाइसला सुद्धा कनेक्टेड होतात. तर या टाईपचे स्मार्टफोन झाले, त्याचबरोबर स्मार्ट डिव्हाइसेस झाले, तुम्हाला इथे अगदी रिजनेबल प्राइसमध्ये मिळणार आहे. तर ऑल टाईपच्या स्मार्ट ॲसेसरीज वरती जर तुम्ही बघितलं, इथे तुम्हाला 80%चा ऑफ मिळणार आहे. जलसो स्मार्टमध्ये धमाकेदार अशा ऑफर सुरू झालेल्या आहेत. लवकरात लवकर या ग्रेट गुढीपाडवा सेलचा तुम्ही ऑफरचा फायदा घ्या, कारण अशा ऑफर आजपर्यंत बदलापूरमध्ये कुठेच तुम्हाला बघायला मिळाल्या नसतील. आणि ते सुद्धा आयफोन घ्या, ओप्पोचा न्यूली लॉन्च झालेला F29 सिरीजचा फोन घ्या, त्याच्यासोबत सुद्धा तुम्हाला 6 असे गिफ्ट मिळणार आहेत. या कुठल्याही जर ॲसेसरीज तुम्ही परचेस करणार असाल तर 80%चा ऑफ आहे बॉस. मग आत्ताच या इथे आणि व्हिजिट करा जलसो स्मार्टमध्ये. लोकेशन तर आपण सांगितलेलीच आहे, बदलापूर ईस्टला, कात्रप घोरपडे चौकमध्ये. Thank you.
तर मग एकदा नक्की व्हिजिट करा जलसो स्मार्टमध्ये. 28 ते 31 मार्च पर्यंत सेल चालू आहे, the great Gudi Padwa.
तुम्हा असेल.
सगळ्यांना मनपूर्वक गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.